पण तसं खराब काम तुमचं काम करून बदल्या करून जाता पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही तुमचं आहे का सुपरवायझर कुणी हा सुपरवायझर आहे ना कुठे मग आता तुम्ही कधीच फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू सकाळी या आपण दोघं जाऊन पाहू तुमचं जे अडचण आहे आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का अरे हे फोटो काय बावळ लोक आहेत का नाही नाही सर ही काय वेळी लोक आहेत का खिशात काढ हात काढा रे लय शहाण काम करतोय तू इथं मिजाज खोर तू बनू नको तुला सांगतोय ह्या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं हे खराब क्वालिटीचं झाले हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील या इथं यांना राहायचे त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट कं, तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त अंग ह्याची तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार ना इकडं हे असले काम चुकार असतील ना डायरेक्ट शेंत थापा यांच्याशी